सर्वत्र श्रावण सोमवारच्या पहिल्या सोमवारी अनेक शिवजींच्या मंदिरात पूजा अर्चना करण्यात आली. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर या गावात मोठा उत्साहात कावड यात्रा काढून भाविकांनी जल्लोष व्यक्त केला. यावेळी शेकडोंनी त्रिशूल नृत्यांचा देखावा सुद्धा बघितला. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील शुक्लेश्वर देवस्थानाच्या वतीने भव्य कावड यात्रा काढण्यात आली. ही कावड यात्रा पूर्णा नदीच्या तीरावरून कावडमध्ये जल भरून गावामधून मिरवणूक शांततेत काढण्यात आली. विदर्भ काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शुक्लेश्वर देवस्थान येथे महादेवाच्या पिंडीला जलाभिषेक आणि महाआरती करण्यात आली.
ही कावड यात्रा अतिशय सुंदर स्वरूपात मातामाय मंदिर ते वाठोडा शुक्लेश्वर मंदिर पर्यंत भव्य दिव्य अशा स्वरूपात काढण्यात आली आणि या कावड यात्रेमध्ये वैशिष्ट्य असे की सर्व धर्म समुदायाचे लोक सामील होऊन भगवान शंकराला जल चढवण्याकरता सकाळी 8 वाजतापासून ते आतापर्यंत येत आहे. शुक्लेश्वर संस्थानचा किंवा शुक्लेश्वर भगवानाचा खूप मोठा इतिहास आहे आणि या कावड यात्रेला हा जमलेला समुदाय याचा अत्यंत ज्वलंत हे उदाहरण आहे आणि अतिशय आनंदात ही कावड यात्रा संपन्न झाली. 71 वर्षानंतर असा सुवर्णयोग हा आलेला आहे की ज्या दिवशी श्रावण महिना हा सोमवार या दिवसापासून सुरुवात या महिन्याची झाली आणि त्याचंच औचित्य साधून हे कावड यात्रेचं आमच्या वाठोडा शुक्लेश्वरमध्ये दुसरं वर्ष आहे आणि अतिशय आनंदात ही कावड यात्रा झाली.
1 क्विंटलचा त्रिशूल खांद्यावर घेऊन त्रिशूल नृत्य तांडव देखावा बघण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी उसळली होती.
नमस्कार, माझं नाव ओम भोगे, त्रिशूलवाले. मी लहानपासून ह्या त्रिशूलचा कार्यक्रम करतो. मला हे भोल्याची देण आहे. माझे वडील पण हाच कार्यक्रम करे. मी लहान होतो त्यापासून लहान त्रिशूल नाचवता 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 आज मी 1 क्विंटलचा त्रिशूल नाचवतो. तोंडावर उभा करतो, खांद्यावर उभा करतो, गळ्यावर उभा करतो. भोले बाबाची कृपा आहे आणि मरेपर्यंत हे त्रिशूलचे कार्यक्रम मी करत राहीन. जय श्री महाकाल.
पहिल्या श्रावण सोमवारी शुक्लेश्वर मंदिरात मोठ्या संख्येने भाविक भक्तांनी दर्शनाचा लाभ घेतला.